मी Annasaheb Shahu Waghmare, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्हा अध्यक्ष. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी आम्ही संस्थेच्या वतीने, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी संपन्न करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, ते घटनेचे शिल्पकारच आहेत असं नाही, तर त्यांनी या देशामध्ये जी काही विषमता आहे ती विषमता नष्ट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळं या भारतामध्ये जी लोकशाही आहे केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळं या ठिकाणी जिवंत आहे. अनेक देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या ग्रंथावरती काही संस्था सुरू आहेत, शिक्षण संस्था सुरू आहेत. बाबासाहेबांच्या नावाने शिक्षण संस्था देश विदेशामध्ये या ठिकाणी निर्माण होत आहेत. आणि मग ते त्यांना एक ज्ञानाचं प्रतीक, ज्याला आपण म्हणतो सिम्बॉल ऑफ नॉलेज, हा सुद्धा शब्द त्यांना त्या ठिकाणी लागू पडतो. असे हे महान बाबासाहेब आंबेडकर या देशाचे नेते, संपूर्ण जगामध्ये त्यांची कीर्ती आहे ती केवळ आणि केवळ त्यांच्या ज्ञानामुळं. त्यांनी निर्माण केलेल्या प्रॉब्लेम ऑफ रुपीज या ग्रंथामुळं या देशाची अर्थव्यवस्था या ठिकाणी बँका सुद्धा सुरू आहेत. राष्ट्रीयकृत जेवढ्या पण बँका आहेत त्या सगळ्या बँका या ठिकाणी बाबासाहेबांनी दिलेल्या संदेशामुळं त्या ठिकाणी सुरू आहेत. अशा या महान नेत्याची आज जयंती आहे. इथल्या अस्पृश्य तळागाळातली जी काही लोक होते, ज्यांना माणूस म्हणून जीवन जगण्याचा अधिकार नव्हता, अशांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिव्य असा संदेश देऊन शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पिल्याशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा मौलाचा संदेश देऊन त्याच्यामध्ये जागृतीची विस्तव त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केला आणि सांगितलं की जागृतीचा विस्तव हा तुम्ही कधीही विझू देता कामा नये. अशा प्रकारचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्यामुळं आज या ठिकाणी असलेले इथले काही तळागाळातले वंचित लोक आहेत, हे सर्व वंचित लोक आज कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोण वकील आहे, कोण प्राध्यापक आहे, कोणी पायलट आहे, कोणी मंत्री आहे, कोणी आमदार आहे, खासदार आहे, अनेक प्रकारचे मोठ्या मोठ्या पदावरती हे सगळे लोक कार्यरत आहेत. हे आपण या ठिकाणी सर्वांनी गोष्ट लक्षात घ्यावी. आणि म्हणून अशा या महान या नेत्याला अभिवादन करण्यासाठी समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या वतीने आम्ही मानवंदना या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्वांनाच आनंद आजचा दिवस झालेला आहे. अत्यंत जीवनामध्ये प्रकाश या ठिकाणी पडलेला आहे आणि या प्रकाश पडलेल्या दिनाचं महत्त्व आम्ही या ठिकाणी जाणतो आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो. आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करून इथल्या तमाम भारतीयांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.